उपवासाला एकाच प्रकारची खिचडी खाऊन कंटाळला असाल तर या पद्धतीने 5 मिनिटात तयार होणारी मोकळी चवदार उपवासाची खिचडी नक्की बनवून बघा. जेव्हाही तुमचा उपवास असेल त्यावेळेस बटाट्याची झटपट तयार होणारी मोकळी खिचडी बनवून खाल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार झटपट तयार होणारी मोकळी चवदार उपवासाची बटाट्याची खिचडी. उपवासाची बटाट्याची खिचडी बनवण्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत. याऐवजी तुम्ही एक मोठा बटाटा घेतला तरी चालेल. सर्वात आधी आपण बटाट्यावरची साल काढून घेऊया. तुम्ही चाकूने किंवा पिलरने बटाट्याच्या वरची साल काढून घेऊ शकता. इथे मी पिलरचा वापर करून बटाट्यावरची साल काढून घेते. या पद्धतीने तुम्ही सुद्धा पिलर किंवा चाकूने बटाट्यावरची साल काढून घ्या. बटाट्यावरची साल काढल्यानंतर बटाटा आपण कट करून घेऊया. बटाटा आपण चाकूने पातळ स्लाइसमध्ये कट करून घेऊया. तुम्ही याऐवजी स्लायसरचा वापर केला तरी चालेल. तर इथे मी चाकूने बटाट्याचे स्लाइस करून घेतले. स्लाइस केलेल्या बटाट्याचा बंच करून लांब बारीक स्ट्रीपमध्ये कट करून घेऊया. तर इथे मी लांब आणि पातळ स्ट्रीपमध्ये दोघं बटाटे कट करून घेतले. कट केलेले बटाट्याचे स्ट्रीप आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. बटाटा काळा पडायला नको म्हणून आपण 2 ते 3 वेळा पाणी बदलून बटाटे स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही सुद्धा बटाट्याचे स्ट्रीप 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घ्या. तर इथे मी 2 ते 3 वेळा पाणी बदलून बटाटे स्वच्छ धुवून घेतले. आता खिचडी बनवताना बटाटा काळा पडणार नाही. स्वच्छ धुतलेल्या बटाट्यातलं पाणी आपण गाळणीने गाळून घेऊया. 2 मिनिटापर्यंत बटाटे असेच गाळणीत राहू द्या. जे एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जाईल. 2 मिनिटांनंतर बटाट्याच्या स्ट्रीपमध्ये जरासुद्धा पाण्याचा अंश राहिला नाही. आता खिचडी बनवण्यासाठी बटाटे आपण तयार करून घेतले. बटाट्याची खिचडी बनवण्यासाठी मी कढईचा वापर केलाय. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घेऊया. मिडियम फ्लेमवर तूप आपण 1 मिनिटापर्यंत गरम करून घेऊया. तूप गरम झाल्यावर त्यात 1 चमचा तीळ घालूया. तीळ तुपावर फुटायला लागले की त्यात 1 चमचा काजूचे तुकडे घालूया. 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या घालायच्या. हिरवी मिरची आणि काजूचा रंग बदलतो तोवर तुपावर आपण फोडणी परतून घेऊया. मिडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत फोडणी आपण परतून घेऊया. इथे मी 1 मिनिटापर्यंत फोडणी छान खमंग परतून घेतली. हिरवी मिरची तुपावर छान परतून घेतली. त्यात आता बटाटा ॲड करूया. फोडणीसोबत बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून बटाटा आपण फोडणीसोबत एकजीव करून घेऊया. फोडणीसोबत बटाट्याचे स्ट्रीप आपण चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतले. आता अर्ध्या मिनिटापर्यंत फोडणीसोबत बटाटा आपण परतून घेऊया. बटाटा व्यवस्थित परतून घेतला.
त्यात आता चवीनुसार मीठ घालूया. बटाट्यात मीठ एकजीव करून घेऊया. मीडियम फ्लेमवर 1 मिनिटासाठी बटाटा परतून घेऊया. इथे मी 1 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर खमंग बटाटा परतून घेतला. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिटासाठी बटाटा आपण शिजवून घेऊया. तर इथे मी 4 मिनिटासाठी बटाटे शिजवून घेतले. आता झाकण उघडूया. बटाटे एकदा खालीवर करून घेऊया. बटाटे मी व्यवस्थित खालीवर करून घेतले. आता बघूया बटाटे शिजले की नाही ते. तुम्ही बघू शकता 4 मिनिटात बटाटे व्यवस्थित शिजले. त्यात आता भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घालूया. स्लो टू मीडियम फ्लेमवर शेंगदाण्यात बटाट्याचं कूट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही सुद्धा भाजलेल्या शेंगदाण्याचंच कूट घाला. जर तुम्ही कच्च्या शेंगदाण्याचं कूट घातलं तर खिचडीला खमंग अशी चव येणार नाही. इथे मी बटाट्यात व्यवस्थित शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेतलं. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर एक वाफ घ्यायची. 2 मिनिटं होत आली, छान अशी वाफ तयार झाली आहे. झाकण उघडूया. बटाटे आणि शेंगदाणे व्यवस्थित शिजले. आता खिचडी आपण छान खालीवर करून घेऊया. बटाटा खिचडी मिक्स करून झाली. आता गॅस बंद करायचा. 1 चमचा लिंबूचा रस घालूया. लिंबूचा रस घातल्यामुळे खिचडी आणखी चवदार बनते. बटाट्याच्या खिचडीत लिंबूचा रस चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. उपवासाची खिचडी मिक्स करून झाली. ना भिजवण्याचं टेन्शन, ना गचका होण्याची भीती, नाही ॲसिडिटीचा प्रॉब्लेम, पचण्यास हलकी, झटपट तयार होणारी सोप्या पद्धतीची चवदार मोकळी मोकळी बटाट्याची खिचडी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आजची उपवासाची बटाट्याची खिचडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.